श्री शिवशंभो प्रतिष्ठान गणेश मंडळ दत्त मंदिर देवपूर धुळेतर्फे स्पार्क फाउंडेशन संचलित भारतीय पुरातन दुर्मिळ शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन, धुळेकर नागरिक विद्यार्थ्यांना प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता धुळे शहरातील केशरानंद या ठिकाणी शिवशंभो प्रतिष्ठान गणेश मंडळाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या पत्रकार परिषदेत या ठिकाणी श्री शिवशंभो प्रतिष्ठान धुळेचे अध्यक्ष मोहित देसले, उपाध्यक्ष कुणाल नंदकिशोर सोनवणे व सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी या पत्रकार परिषदेत अध्यक्ष इंजिनियर मोहित देसले यांनी सांगितले की धुळे शहरात प्रथमच या ठिकाणी भारतीय पुरातन दुर्मिळ शिवकालीन शस्त्र प्रदर्शन राबविण्यात असून दत्त मंदिर चौक या ठिकाणी या शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ सर्व धुळेकर नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर यात शिवशंभो प्रतिष्ठान यांच्या वतीने एक पवित्र ध्यास घेतला असून शिवकालीन दुर्मिळ शस्त्रांचा ठेवा नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी सदर हे प्रदर्शन भरविण्यात येणार असून या प्रदर्शनात प्रामुख्याने तलवार, भाला, कट्यार, ढाल, तोफा यासह फक्त लोखंड नाही तर स्वराज्याचा आत्मा, छत्रपतींचे शौर्य आणि मावळ्यांची निष्ठा सामावलेले सर्व शस्त्र या ठिकाणी प्रदर्शन ठेवण्यात आले असून या प्रदर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. दुर्मिळ शिवकालीन शस्त्र संपदा जपणं आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं, प्रत्येक गाव, प्रत्येक शाळा, प्रत्येक महाविद्यालयात प्रदर्शन नेऊन इतिहासाची जिवंत नाळ जोडणं, या शस्त्रामधून स्वराज्याचं ध्येय, पराक्रमाचा तेजोमय वारसा सर्वांच्या मनात रुजवावा या उदात्त हेतूने श्री शिवशंभो प्रतिष्ठान गणेश मंडळाचा संकल्प असून या संकल्प पूर्तीसाठी सदर हे प्रदर्शन भरवण्यात आले असून याचा लाभ सर्व धुळेकर नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर या प्रदर्शनाबरोबरच पथनाट्याचं देखील या ठिकाणी सादरीकरण करण्यात आले असून तीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर या कालावधीत सायंकाळी साडेसात ते साडेआठ वाजता या पथनाट्याचे देखील आयोजन करण्यात आले असून याचा देखील लाभ सर्व धुळेकर नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे.
दोन हजार पंचवीसच्या येत्या गणेशोत्सवासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये शिवशंभू प्रतिष्ठान हे कार्यरत आहे. पत्रकार परिषद ही आम्ही यासाठी घेतली की घराघरापर्यंत शिवशंभू प्रतिष्ठान ते विचार ते पोचवण्यासाठी. या गणेशोत्सवानिमित्त आम्ही स्पार्क फाउंडेशनकडून शस्त्रकालीन, शिवकालीन हे शस्त्र हे दाखवत आहोत. प्रत्येक घराघरामध्ये लहान बालक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, यांना इतिहासाची उजळणी कशी व्हावी, इतिहास हा काय आहे, या शस इतिहासातली शस्त्र काय आहे, मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी यांच्या शिवकालीन शस्त्र आणि यांचा इतिहास या लहान लहान बालकापर्यंत, घराघरापर्यंत पोचवण्याचा आमचा हा उद्दिष्ट आहे. जेणेकरून शालेय शिक्षणामध्ये इतिहासाची उजळणी होतीच, पण त्यामध्ये ही उजळणी जी आहे शस्त्रांची, ही लहान बालकांपर्यंत, मोठ्या होईपर्यंत, दहावीपर्यंत कळत नाही. जो इतिहासकालीन पी एच डीपर्यंत जातो त्या पी एच डी माणसालाही फक्त उजळणी होते शस्त्रांची. तलवारीला किती धार आहेत, तलवारीला मूठ कशी आहे, तलवारीला दहा अश्व, सत्तावीस अश्व त्या मुठीला कसे आहेत, नाणे कशी आहे, शिवराई कशी आहे, अडी शिवराई कशी आहे, शिवकालीन या सगळ्या गोष्टींची उजळणी इतिहासाची या ठिकाणी आपण करत आहोत. यासाठी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या सगळ्या महिलां पुरुषांसाठी आपण सकाळी दहा वाजेपासून हा उपक्रम राबवत आहोत. शहरातल्या लोकांनी सायंकाळी सहा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत आवर्जून येणे हीच आमची भावना. आणि सगळं शिवप्रेमींनी आणि तमाम धुळेकरांनी, ग्रामीण धुळेकरांनी या ठिकाणी यावे व शस्त्र प्रदर्शन बघावे, इतिहासाची उजळणी करावे व आपल्या घराघरामध्ये इतिहासाचा आणि संस्कृतीचा हा एक भाग हा प्रत्येकाच्या घराघरात जावा हीच आमची अपेक्षा आहे.
ठिकाण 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 ठिकाण.
ठिकाण आहे श्री गुरुदेव दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे.